हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज चार पाच दिवस झाले मी काही व्हिडिओ जास्त करून टाकलं नाही, तर कारण कामं चालू आहेत रानातली, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला पण टाईम नाही भेटला आणि व्हिडिओ घ्यायचा, एडिटिंग करायची, अपलोड करायचा लय कुठं असतं त्याचा, त्याच्यामुळे काय व्हिडिओ टाकला नव्हता. आणि आज म्हणलं व्हिडिओ घ्यावा, कारण पण तसंच आहे तुम्हाला सांगण्यासारखं, म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलाय बघा. तर ह्या रानात आपल्या ज्वारी होती, ही मागा ज्वारी होती, तुम्हाला तर माहिती आहे. तर ह्या रानातली ज्वारी काढली आणि कालपासून मोडण्याचं काम चालू होतं. ते बघा, ते बघा जांभळी खाली ना ते कडबा गोळा करून टाकलाय मोडलेलं तेवढं. आणि इकडे बघा काल आहे ना ज्या बाया होत्या ना मोडायला, तर त्या आज काय आल्या नाहीत, कारण आज आहे ना फक्त शंभर राहिले मोडायचं, बाकी सगळं झालेलं आहे. आणि शंभर मोडायचं राहिले आणि दाजींनी त्याचबरोबर मशीन पण बोलवले बघा आज. तर मशीन ज्वारी करू लागायला बोलवली, म्हणजे सॉरी ते ज्वारी करायला लगेच करून घ्यायची म्हणले, नको ठेवायला अशीच कणसं वाळलेली आहेत, आबाळ ही येतंय, त्याच्यामुळे लगेच ज्वारी करून घ्यायचे.
आबाळ येतोय.
तर बघा इकडं सासूबाई येतं, आत्याबाई आले तर मोडायला, म्हणजे दोन चार दिवस झाला आई रानातच येतं, कामं चालू आहे, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नव्हता, तुम्हाला आत्ताच सांगितलं मी. आणि आज व्हिडिओ घ्यावा म्हणलं, कारण आहे ना आज सूर्य आहे ना इकडं पूर्वेला सोडून आहे ना पश्चिमेला उगवलाय, असंच म्हणतात ना, हा असंच म्हणतात ना.
काय तसं म्हणतात?
कारण आहे ना आज बघा इथं तुमचं दाजी कंस मोडायला बसले, चक्क कंस मोडायला.
मग काम नको करायला काय?
बघितलं, मोडणीचं काम चालू आहे, अजून शंभर राहिले मोडायचं. सकाळपासून आईंनी पाच सहा पाच मोडले तर अजून राहिले तर दहा पंधरा, तर ती मोडायचंय उरकायचंय. आणि दाजीना मोडू लागायला बसले, तर का मोडू लागायला बसले, तर कसं काय वाटतंय दाजींना काम करून ना ते विचारू. आज मला तर आश्चर्य वाटतं, मी आल्यापासून हसते दाजींना. दाजी म्हणतात का हसती या, उगाच दिसतंय का, म्हणलं मग काय तर दाजींनी मोडायचं म्हणजे बरोबर वाटत नाही ना. पण
काय बरं काय मी काय मला काय झालं नाही मोडायला.
काय झालं नाही, पण तुम्ही कधी मोड असं करत नाहीत ना काम.
मशीन नाही, काय झालंय, मशीनवाल्याला फोन केलता, ते येते म्हणला, ते काय अर्ध्या तासात येईल म्हणला तो. त्याच्यामुळे आपलं राहिलं थोडं, तर म्हणलं थोडी मदत करू लागावा.
हा आणि विषय म्हणजे ना दाजीच्या मित्राची मशीन आहे, मागच्या वेळेस आलेली, तुम्हाला मागच्या वेळी व्हिडिओ नसला बघितला तर बघा, ज्वारी केलेली कशी करते, ज्वारी कशी होती ती पण दाखवलंय त्याच्यात. आणि आता पण सांगते दाजींचा मित्रच येणारा, आणि दाजींनी सकाळपासून दहा वेळा फोन केला असं ये लवकर ये लवकर करून, स्वतःच अजूनही मोडायचं झालं नाही, म्हणून आता दाजी बसले बघा इथं मोडू लागायला.
जरा थोडं राहिलंय म्हणलं मोड लागावा.
कार हा बरं बोला, चला आज दाजी बोलते तर दाजींना बोलू दे, मी शांत बसते आता.
नाही, बोल बोल बोल, तोच मी मोडतो मी पटपट.
हा चला, नाही नाही मोडा पण बोला, कस काय मोडता येतं, कस काय येतंय का मोडायला, जमतंय का?
नाही, अयो, येतंय येतंय, जमतंय जमतंय, काय झालं नाही जमायला.
हा जमतंय का, कसं मोडतायत बघू, कसं आहेत का पिंडीला
हा जमतंय की. हे कसं मोडायला काय असं कधी ए, संपली पेंडी, मोडली, आता दुसरी घ्यायची.
मोडली वय. अरे वा वा वा, दाजी कसं काम करतात बघा आता.
हा मोडली पेंडी, आता हे शिकायला साईडने बघायचं कुठं आहे तर.
हा इकडल्या साईडने पिंडी पलटी केली बर का, रॉयल शेतकरी आहेत आम्ही, बघितलं का कशी शेतातली कामं चालू आहेत.
हम्म. तिकडे जाऊ आबा आहे.
भुईमुग भिजवून घेतला, त्याला ना औषध पण मारून घेतलं बघा, तणनाशक. त्याचा औषधाचं नाव बऱ्याच जणांनी मला विचारलंय काय म्हणून, तर मला पण माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे का, आहे का ध्यानात?
नाही, हाय ते बाटली.
औषध
तुम्हाला बाटली नंतर दाखवते, कारण दाजींच्या पण ध्यानात नाही. अशी एवढी अशी बाटली असते, त्याच्यात होतं औषध, ते गहू मारायचं, त्याच्यातलं तण मारायचं. तर
गहू नाही मरत, पण शक्यतो जास्त करून हे मरतंय, गवत मरतंय, गहू खुरपावं लागेल
हा का, तर आता एवढं ही ज्वारी आता ही मोडून झाली, करून घेतली की भुईमुग खुरपायचा आहे बघा.
बघ ते.
भुईमुग खुरपून बघितला का दाजींचं कसं काय काम चालू आहे आज.
मग कणसं राहिलेत का नको का बघायला?
आणि तुम्ही म्हणता दाजींचं काम चालू आहे, तुम्ही नुसतंच मोबाईल घेऊन बसले काय?
<laughs> नेमकं होय रे, अय नेमकं किती शेंड्यालाच कणीस राहिले,
मी पण मोडत होती. हा राहिलंय का? येऊ का दोन कणस राहिले ती बघितली का?
नेमकी <laughs> नेमकीच राहिले तर
<laughs> मी मोडत होती बर का, पण म्हणलं आज दाजी काम करते, तुम्हाला पण सांगा म्हणलं कसं काय दाजींचं काम चालू आहे, जमतंय का दाजींना. तर बघा
काय झालं नाही जमायला? हो
पेंडी उचलली, घेतली, मोडायला चालू.
मग काय तर उरकायला पाहिजे ना आता, मशीन आली म्हणल्यावर.
हा कसं कणीस धरायचं ते दाजीला कळलं नाही. मला म्हणतात असं धरू का असं धरू, कसं मोडू.
काय तर मोडायला काय कसं तरी मोडायचं ते ना.
<laughs> मोडा मग चला.
हा हा हा
इतकं गरम होतंय ना, घाम घाम लय होतो या.
ऊन आता उन्हाळ्यात म्हणल्यावर गरम होणारच नाही.
हम्म आणि हे ज्वारी मागास आहे तुम्हाला तर माहिती आहे, कारण ह्या रानात मका होती, मका काढून नंतर न ज्वारी केली आहे, त्याच्यामुळे ही मागास आहे. खा त्या रानातली खालच्या रानातली ज्वारी कधीच झाली मोडून काढून करून कडबा विकून जिकडं तिकडं. आणि ही कडबा आहे ना आता किती निघलंय सगळं,
साडेचारशे.
साडेचारशे निघलं. या पेंड्या पण लय मोठ्या मोठ्या बांधले तर. आणि मागच्या वेळेसचा कडबा आपला ना सतराशे दिलेला ना, ती काय म्हणजे स्वस्तच गेला. ही कडबा स्वस्त देऊन नाही जमणार,
पेंडी मोठी
पेंडी मोठी. आणि तुम्ही पण सांगितलं ताई लय स्वस्त कडबा दिला म्हणून, तीन हजार चार हजारने चाललाय कडबा म्हणून. तर आता ह्या पेंड्या पण मोठ्या आहेत, बाग आहेत, म्हणजे सगळी ज्वारी खालची, काय सॉरी काय म्हणते ती पाण्याखालची ज्वारी आहे सगळी, चार पाच पाणी दिलेली आहे.
आहे, अडीच पाण्याखालचे
तर बैला दाजींचं कसं काम चालू आहे.
चाललंय आता काय.
चहा शर्ट का नाही घातला फुलबायाचा, हे हाताला कापत, हाताच्या आगाक होईन की
किती कितीक राहिले थोडं आपलं थोडीशी मदत करणार आहे. आता ताईची शाळा सुटून गावात जावं लागेल ताईला आणायला.
थोडीशी. हा स्वीटीला आणायला, स्वीटीच्या परीक्षा चालू होत्या आणि उद्यापासून तिची तिला अभ्यास ही इकडून तिकडून मला पण एवढं तेवढं काम हे करू लागते. आणि माझे पण पाठीमागे काम असते, त्याच्यामुळे व्हिडिओ काय घेतला नाही. पण आता पण नव्हता घ्या घ्यायचा नव्हता घेणार मी, पण मला आश्चर्य वाटलं दाजी मोडू लागायला बसले, त्याच्यामुळे म्हणलं घ्या व्हिडिओ आणि तुम्हाला पण सांगाव. तर काय काम करतात दारी दुरी ही औषध मारणं ही ते तर असतच आहे की, पण हे अशी काम
काय आश्चर्य, काय काम करत नाही का मी? हा नाही ना, पण मी ह्याची कशाची कामं, लागण्याची कामं करतो कशाची पण काय सगळं दाखवायचं का ते?
अरे कधी केले तर
केले करत होता अगोदर, आता करत नाही.
आ <laughs> आता ऊसच नाही, पाऊस नाही त्याच्यामुळे, नाही तर आपल्या खाली तिकडे ज्वारी लावली होती आणि त्या रानात ऊस लागण करायची होती. मला पण माहिती आहे ना मग काम करायची, मी पण करते की. मी तर आहे ना दाजीं बरोबर आहे ना बैलाची तसली नांगरी आणली माहिती आहे का. दाजीचं असं पुढं बैल घेऊन चालायचं आणि मी नांगरी धरायची.
नांगरे धर नांगरे धरायच्या.
हा पूर्ण ही अर्धा अर्धा एक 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 एकर रान नांगरून काढले तर नांगरी उचलायची काय सोपं आहे का?
झाली का पेंडी?
झाली झाली नाही अजून राहिले अर्धे.
आधी ना आम्ही शर्यत लावली होती कुणाचा पाचुंदा, पाचुंदा म्हणजे ना पाच पेंड्या असते त्याच्यावरती, ती पाच पेंड्या अगोदर कुणाच्या होतेत नाही शर्यत लावलेली.
<laughs> बघ कुणाचा झाला, माझाच झाला ना,
पण विषय काय झाला म्हणलं तुम्हाला पण सांगा, दाजींचं काम चाललंय म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतला, माझ्या पेंड्या राहिल्या.
माझाच झाला ना पण अगोदर.
तुमचा नाही झाला, अजून एक पेंडी राहिली, तुमची एक पेंडी मोडूस तर मी चार पेंड्या मोडून, माहिती आहे का?
एवढी तर पटपट काम करते काय.
मग आबा हसतेत बघा,
आबाकडे जाऊ की आबा बी मोडतात मग.
आबा पण मोडू लागतेत बघा आज, बघितलं का?
ही मच्छिंद्र आबा आहेत है ना.
हा, आणि इकडं ना सासूबाई बसले बघा, तिकडं मोडत्यात. आईला काही मिळत नाही, काय चाललंय इकडं ती.
तर घ्या घ्या पटपट
इथं पिकानीच राहिलं बघा, कंस ठेवत्यात बर का दाजी, काय परवडत नाही बा तुमचं काम.
राहिलं बघतो. <laughs> परवडत नाही.
हा निम्मी ज्वारी द्यायलाच जाती या.
जाऊ नाही नाही जाऊ का घरी मग, जाऊ का घरी?
हा नाही नाही मोडा, आपण नीट बघून मोडा, नाहीतर जावा घरी आपलं सावलीला जाऊन बसा.
हा हा हा
गरम तसं पण लय व्हायला लागलं या.
नाही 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 एवढं मोडू लागलं होईल ना झटपट.
हा होईल पण तुमचं काय काम परवडत नाही, निम्मी कंस त्या पिंडीलाच ठेवतात दाजी बघा.
हा नाही राहत परत बघ आणखी
तुमचं दाजी हा, तुम्हाला कळावं म्हणून मी दाजी म्हणत असते, नाहीतर असं नाही कधी दाजी म्हणत. बरं कसं वाटतंय मग मोडून?
काय नाही बरं वाटतंय.
मोडतात कंस, मोडतात का पटापटा?
मोठ मोडतात की काय झालं नाही मोडायला, मोडतात की काय शेतकरी का कोण आहे
हम्म शेतकरीच आहे इथं पण मोडतात का हो कंस?
मग.
आज तुम्ही कधी मोडलं नाही ना? हा कंस मोडलेली कंस नेऊन टाकतात, पेंड्या गोळा करतात, कडपा ही गोळा, पण मोडायचं कधी काम केलं नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं व.
झाली पण पेंडी राहिली, एकच पेंडी राहिली.
हम्म झाली का? एकच पेंडी राहिली दाजींची, हे बघा ही पेंडी राहिली दाजींची एकच, आणि माझ्या पेंड्या सगळ्या तशाच आहेत. तिथं बघा दडपा टाकल्या आणि तिथं मी मोडती.
नेमकं राहते का एक
कसं कसं करायचं? हा कस काय करायचं?
राहतोय का राहतोय
राहतच आहे का नाही?
न ते न दिसल्यावर काय मी तरी काय करू, नाही दिसल्यावर
हा मग नीट बारीक बघायचं असतं कि व.
राहतं एखादं राहत असतं, पक्षी असते खायला.
पण ही पक्ष्यांना द्यायचंय का खायला? त्या पेंड्यात पेंड्या टाकून झाकून गेल्या कुठनं पक्षी खायच्यात? जेव्हा खायला येत होतं तेव्हा हाणून लावत होतात. हा <laughs> लय खाल्लं पाखरांनी, इतकं खाल्लं ना अजिबात हालत नव्हती, इतकं खाल्लं पाखरांनी.
हा तेवढं आहे.
तर आता दाजींची शेवटची पिंडी चालली बघा मोडायची, एवढी पिंडी मोडू द्या दाजींना.
जाऊ दे त्यांना पण.
तर बघा तुम्ही कसं काय मोडतात ते, आणि नंतर ना मग मी व्हिडिओला एंड करते आणि माझ्या पेंड्या घेते मोडून. झालं आता पन्नास साठच राहिले मोडायचं, मशीन पण येईन.
जा जा मग
मशीन आल्यावरती मग नंतर अजून एकदा व्हिडिओ बनवते, ज्वारी कशी करते आणि कशी ज्वारी होते आणि किती कंस सगळे निघले आपले बघा, घराकडे नेऊन टाकले तर ते सगळं तुम्हाला सांगते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर आताचा व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय, तर तुमच्या तुमच्या दाजींचं काम चालेल.
बाय.
बाय नका करू, मोडा पटापटा, तेवढी पिंडी मोडूस तर नाही मी बंद करणार व्हिडिओ.
हे काय नाही झाले होते ते हे कर.
पटापटा मोडायचं असतं असं धरून या का, अशी कंस मोडायची असते ती अशी, बघितलं का?
ए पट पट काय मोठ तुला कसं मोडायचं माहिती आहे मला, माहिती आहे का?
तीन कंस मोडले मी.
मी आपली मदत म्हणून करतोय ना.
हा मग मी मदत करते ना तुम्हाला, हे काय मदत म्हणून करता येते, बरोबर आहे या, thank you.
मदत लय मोठी झाली त्याला, निम्मी कंस ठेवत्यात निम्मी त्याला आणि मदत करतोय म्हणता येतं.
आहे का नाही? ए
तर बघितलं का, दाजींपेक्षा जास्त कंस मीच मोडली एका हाताने, दाजी दोन्ही दोन्ही हाताने धरतात.
आणि मला काय मोड नाही नाही
त्याला काय तेव्हा मोडायला काही धरायचं कणीस की वाकवायचं की मोडतंय, आणि त्याला काय.
मला मला काय माहिती आहे का मोडायचं मी? हा
हा पण मी सांगते की धरायचं ना असं वाकवायचं. या काही काढा ते पाल्यात बसलो या. कस काय चाललेत आमची काम बघितली का?
एकच नंबर.
एकच नंबर ना, एकच नंबर चालले ते.
लोक लोक म्हणते ना आता ह्या टायमाला ज्वारी कसली
ज्वारी मग सांगितलं की मागा ज्वारी म्हणून, याच्यात मका होते, गहू करायचा होता पण पाणी पुरायचं नाही म्हणून गहू नको म्हणलं, आपलं ज्वारीच करू म्हणून ज्वारी केली.
झाली, पण हे पण झाले.
हा झाली का? इथं कणस राहिली की अहो असं का करता येत, मग झाली काय म्हणता येत, पलटी पलटी मारून बघा.
बघायचं तिला अजून बघतोय मी. हे काय असं करून बघायचं. बघितले झालं,
तर चला असू द्या, कसं काय वाटतं तुम्हाला ही काम बघा उन्हातानाची.
तुझ्या अगोदर झालं.
माझ्या अगोदर हा झालं झालं, व्हेरी गुड. माझ्या अगोदर दाजींचा पाचुंदा झाला, धरा मग दुसरा पाचुंदा त्याची शर्यत लावा आता.
इथं.
या का इकडे दोन तीन कंस पडल्यात. <laughs> तर चला आता हा व्हिडिओला करते इथंच एंड. बाय, घेतो काम करून.